नमस्कार मित्रांनो, आपल्या All Info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बांधकाम कामगारची ऑनलाईन नोंदणी कसं करायचं, फॉर्म कसा भरायचा. तेव्हा व्हिडिओ कुठेही सोडून जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया मित्रांनो, आपण ऑनलाईन बांधकाम कामगारांची नोंदणी कशा प्रकारे करायची, फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ह्या शासनाच्या वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर आपण खाली यायचं आहे. या इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स दिसतील आणि या इथं सर्व माहिती दिलेली आहे. तर या इथं खाली आल्यानंतर तुम्हाला 6 ऑप्शन दिसतील: Construction worker registration, construction worker apply online for claim, construction worker online renewal, update your construction worker registration, construction worker profile log in आणि CESS payee collector log in to proceed अशा प्रकारचे 6 ऑप्शन्स आहेत. आपल्याला पहिल्या ऑप्शन्सवर क्लिक करायचं आहे, कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन. या इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो आहे तो रजिस्ट्रेशन करण्याचा फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म आपण काळजीपूर्वक पहिल्यांदा बघून घ्यायचा आहे आणि मगच भरायला जो आहे तो चालू करायचा आहे. या इथे एक पॉपअप विंडो येईल. जर तुम्ही कल्याणमध्ये काम करत असाल तर कृपया कल्याण हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा किंवा तुम्ही इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजी, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात त्या ठिकाणचं तुम्हाला जे आहे ते WFC स्थान म्हणून निवडायचं आहे. हा पॉपअप विंडो आहे तो आपण भरायचा आहे आणि आपण हा या इथं तुमचं स्थान निवडायचं आहे, इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि या इथं मोबाईल नंबर टाकून आपण प्रोसीड टू फॉर्म म्हणायचं आहे. तर या इथं मी माझं WFC स्थान निवडलं आहे, आधार नंबर टाकला आहे आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे. तर आता आपल्याला या इथं प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला एक सूचना येईल, आपल्या हाताच्या ठसे आधार डाटाबेसमध्ये असलेल्या ठशांशी पडताळणी बघण्याची प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार आहे. तर आता आपल्याला इथं फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. या इथं तुमचं पहिलं नाव भरायचं आहे, इथं वडिलांचं नाव, इथं आडनाव, इथं तुमचं जे काही जेंडर असेल ते आधार नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल, सुरुवातीला आपण टाकलेला आहे. इथं वैवाहिक स्थिती जी आहे तुमची ती सिलेक्ट करायची आहे. तुमची जन्मतारीख, वर्गवारी, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून आहात, OBC, open काय असेल ते. परत मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल आणि आधार कार्डवर तुमचा जो काही पत्ता आहे तो पत्ता या इथं टाकून घ्यायचा आहे. रस्ता, क्षेत्र, शहर, परत राज्य, सगळी माहिती ही भरून घ्यायची आहे. डिस्ट्रिक्ट, जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस, पिनकोड अशा प्रकारे सर्व माहिती ही जी आहे ती भरून घ्यायची आहे. आणि या इथं तुमचा कौटुंबिक तपशीलसुद्धा द्यायचा आहे. तुमच्या कौटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत त्यांचंसुद्धा इथं तपशील द्यायचा आहे. आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई, वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावं भरावीत. तर या इथं आपल्याला आपल्या पाल्यांची नावं घालायची आहेत. इथं एक नंबरला ऑटोमॅटिक एक आलेला आहे, आपण तिथं नाव घालायचं आहे आपलं स्वतःचं. आणि दुसऱ्या मेंबरचं जर नाव घालायचं असेल तर आपल्याला ॲड मोवर करून आणखी जोडा इथं आपल्याला क्लिक करून आपण दुसरं नाव जे आहे ते घालायचं आहे. तर फटाफट मी ही माहिती फॉर्म भरून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. इथं नियोक्ता तपशील म्हणजे तुम्ही 90 दिवस काम केलेलं जे काही दाखला आहे तो दाखला या इथं तुम्हाला द्यावा लागणार आहे. या इथं कामगाराचं कामाचं स्वरूप कसं आहे ते या इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. मॅशन वर्क, सेंटरिंग वर्कर आहे की स्लॅब वर्कर आहे, फ्लोरिंग वर्कर आहे, अशा प्रकारे तुम्ही जे काही काम करत असाल ते इथं तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. परत जारी करणाऱ्याचा प्रकार म्हणजे तुम्हाला कोणामार्फत जे आहे ते 90 दिवसाचं सर्टिफिकेट मिळालं आहे तो ऑप्शन आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, ग्रामसेवक की authorisation by municipal corporation or municipal council, अशा प्रकारे तुम्हाला कोणाकडून मिळाला आहे तो ऑप्शन इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर या इथं जारी करणाऱ्या ज्यांना आपल्याला प्रमाणपत्र दिलं आहे त्याचा क्रमांक इथं टाकायचा आहे. या इथं तुम्हाला प्रमाणपत्र कधी मिळालं आहे त्याचा दिनांक आणि जो नंबर आहे तो तुम्हाला इथं नंबर टाकावा लागणार आहे. आणि ठेकेदाराचं नाव, नियोक्ता कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम केलं आहे आणि तालुका तो इथं तुम्हाला टाकायचा आहे. आणि या इथं तुम्हाला ते प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला 2 MBपर्यंत ही जी आहे ती फाईल असणे अतिशय आवश्यक आहे. ती तुम्ही JPG, JPG, PNG किंवा PDFमध्ये या इथं अपलोड करू शकता. या इथं तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे अर्जदाराचा. या इथं अर्जदाराचा अंगठा जो आहे त्याची प्रिंट या इथं तुम्हाला अपलोड करायची आहे. आणि या इथं तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र जे आहे ते अपलोड करायचं आहे. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हाला म्हणजे आधार कार्डचं तुमचं आहे ते इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि 90 दिवसाचं प्रमाणपत्र या इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि या इथं ह्या बॉक्सवर टिक करून आपल्याला सगळी माहिती बरोबर आहे असं त्यांची कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे आणि सेव्ह ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट होईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सगळा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचं 90 दिवसाचं काम केलेलं सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला तुमच्या बांधकाम ज्याच्याकडे करतात त्या नियोक्त्याकडून किंवा ठेकेदाराकडून तुमच्याकडे असणे अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा ग्रामसेवक यांच्याकडून तुमच्याकडे जर तुम्हाला प्रमाणपत्र 90 दिवसाचं काम केलेलं मिळालं असेल तर तुम्ही ते इथं अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगारांसाठी फॉर्म जो आहे तो घरबसल्या भरू शकता. आणि तुम्ही ज्या काही योजना आहेत बांधकाम कामगारांना दिल्या जातात त्याच योजनेचा तुम्ही घरबसल्या फायदा घेऊ शकता. तर माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याला रिप्लाय देण्याचा निश्चितच प्रयत्न करण्यात येईल. तेव्हा व्हिडिओला लाईक जरूर करा. नमस्कार, धन्यवाद.